दादा, किती जोडे आणले आज?
100 आणले.
100 जोडी.
हो.
पावसाची कशी काय?
एकदम दार पाऊस चालू आहे. ही मालनची.
मालव प्लस.
मालवच, मला पुढचं माहित नाही.
अच्छा, मालव व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, काय भाव गेली? नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झाली आहे 25 ऑगस्ट 2024. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. टाईम होत आहे संध्याकाळचे 7 वाजून 10 मिनिटे. पाहू देता का माल? माऊली, काय भाव गेली हो?
लिलाव बंद झाला होता तरी तिची 9,000 गाडी घेतली.
5 रुपये. एकच गाव का?
आला होता.
सेंट व्हेरायटी 500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 5 रुपये किलो गेलेले माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बेरवाडी,
तालुका?
तालुका निफाड.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
भावगण 3-4 रुपये, जास्त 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 10 रुपये शेवट.
नाही, जास्तीत जास्त सांगा ना. 10 रुपये ना, म्हणजे 5 रुपये किलो गेली बा.
5 रुपये किलो.
धन्यवाद. पैसा. दादा, कोणती व्हेरायटी? सेंट आहे का? सेंट का? अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेला दादा? 9 रुपये किलो, म्हणजे 900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुमचाच?
आहे ना, 1 रुपया आहे ना.
1 रुपया पण आहे.
1 रुपया आहे ना, लोक काय खात कमी
कुठले कुठले गाव सांगा ना, गाव.
गाव जायला सांगली.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. म्हणजे एक नंबर भाव तुमचा आहे आज. चला, अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता, 2000 रुपये क्विंटल. एकदम भारी गेला, चांगला एकदम. किती माल आणला दादा आज?
काय 3 पोते होते.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज?
6,000, 6,500.
आज ना? धन्यवाद. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बाबाची काय म्हणलं बाबा? काय म्हणतो?
बाबा, काय भाव गेला वाटाणा?
ए आपली कपा बिल पाय.
6,000.
सहा सहा.
6,000 ना?
हा.
अशा प्रकारचा माल आहे. गावाचं नाव सांगा.
पाटोळ सिन्नर म्हणे पाटोळ पाटोळ म्हणे गो पाटोळ.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता. हा गेलेला 2400 रुपये क्विंटल. दादा, काय भाव गेली?
तुला द्यायची ना मिरची? नाही. द्यायची ना? हा, मग हा, मला
काय भाव गेली हो दादा?
मला माणूस आणायला लगेच तुम्ही गार्बेज पडत नाही. ए आपा
कोणती नव्हतीच आहे काही का?
काय माहित कोणती आपली नाही, आपली नाही.
काय भाव गेली?
1500 गेली, 1500.
1500. धन्यवाद.
शेतकरी नाही त्याचा.
मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. ही गेलेली आहे 1000 रुपये शेकडा.
1000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, 1150 रुपये. दादा, 1150 गेले ना? हां, 1150, 1150 रुपये शेकडा. मग दिसाल ना दादा.
घ्या मग पटकन का.
अशा प्रकारची कांदा पात आहे मित्रांनो, पाहू शकता. किती जुड्या आणल्या दादा आज?
230 आहे.
हां, 230 जुड्या.
230.
अच्छा, कुठले गाव कोणतं आपलं?
कोणतं?
तालुका?
सिन्नर,
जिल्हा नाशिक. ओके. 2000 रुपये गेले नाही?
2005.
2005 रुपये शेकडा. मामाने घेतली का? तुम्ही घेतली? ओके, धन्यवाद. 2005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 2150 रुपये शेकडा अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता मित्रांनो. 2150 रुपये शेकडा, अर्धा किलो प्लस जुडी. अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जोड्या आणल्या आज?
125.
काय भाव गेली?
4000.
4000 रुपये शेकडा. कुठले गाव कोणतं आपलं?
भोकनी. भोकनी.
भोकनी, तालुका सिन्नरच्या आत.
सिन्नर.
धन्यवाद. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो, 4000 रुपये शेकडा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
बाजूला गेलेली 11,000.
ही <laughs> बरं आहे. नमस्कार दादा, शेपू काय भाव गेली तुमची?
500 रुपये.
500 रुपये ना? ठीक आहे, धन्यवाद.
कोथिंबीर गेली 4000 रुपये.
चांगली गेली आणि त्यांची.
ही 12,000 गेली.
दादा, किती जोड्या आणल्या आज?
100 आणले.
100 जोडी.
हो, एकदम दार पाऊस चालू आहे.
पावसाची कशी काय? कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर तालुक्यामध्ये भोकणी गाव.
ते भोकणीचेच आहेत ना?
हो.
ही कोणती व्हेरायटी आहे?
ही मालनची आहे.
मालव प्लस?
मालवच, मला पुढचं माहित नाही.
अच्छा, मालव व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, काय भाव गेली?
हा 12,500 रुपये गेले.
म्हणजे हायेस्ट बाजारभाव ना?
हो, हायेस्ट बाजारभाव.
धन्यवाद. 12,500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालव कोथिंबीरीला आपण चायना कोथिंबीर म्हणू.